Beed जिल्ह्यातील गेल्या काही महिन्यात गुन्हेगारीचं सावट अधिकच गडद झालं होतं. शहराच्या शांततेला सुरुंग लावणाऱ्या टोळ्यांनी आपली दहशत निर्माण केली होती. पण आता पोलिसांनी एकामागून एक गँगचा छडा लावत मोक्काच्या धारांखाली या टोळ्यांचं साम्राज्य कोसळवलं आहे. सुरुवात झाली ती 11 जानेवारी 2025 वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या गुन्हेगारीतील कुख्यात नावांवर मोक्का लावून. त्यानंतर आठवले गँग आणि भोसले गँगलाही पोलिसांनी झापलं. पण खरी कडक कारवाई नुकतीच झाली आहे, परळीतील कुख्यात फड गँगवर मोक्का लावून. कथा सुरू होते 18 ऑक्टोबर 2023 रोजी. सहदेव सातभाई नावाचा नागरिक ट्रॅक्टरचा हप्ता भरण्यासाठी 2,70,000 रुपये घेऊन दुचाकीवर निघतो. पण वाटेत जलालपूर परिसरात अचानक एक जीप रस्त्यात आडवी येते आणि तिथून सुरू होतो भीतीचा थरकाप. रघुनाथ फड, फड गँगचा म्होरक्या आणि त्याचे साथीदार जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते, धनराज उर्फ राजेभाऊ फड आणि ज्ञानदेव उर्फ गोट्या गीते यांनी रॉडनं सातभाई यांना मारहाण केली. त्यानंतर त्यांच्याकडील पैसे हिसकावून घेतले. पण इतक्यावर ही कथा संपत नाही. पोलीसही दबावाखाली होते, कारण फड गँगचं समर्थन करणाऱ्या वाल्मिक कराडची दहशत होती. त्यामुळे गुन्हा नोंद झाला नाही. अखेर सातभाई यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि 2 वर्षांनी 1 मार्च 2025 रोजी शेवटी गुन्हा नोंदवला गेला. फड गँगचा डार्क पास्ट उघडकीस आला. गेल्या 10 वर्षात 10 गंभीर गुन्हे, त्यात हत्या, जबरी चोरी, सरकारी कामात अडथळा, दरोडा, दंगा, एक ना अनेक. आणि आता या सगळ्याचा शेवट मोक्काच्या कारवाईनं झाला. बीड पोलिसांनी अड्ड्यावर शेवटचा छापा टाकून गुन्हेगारीच्या जगातलं एक मोठं पान पूर्ण केलंय. पण या मागचं राजकारण, दबाव आणि हिंसेची पराकाष्ठा हे सगळं अजूनही अनेक अनुत्तरित प्रश्न सोडून जातंय. हा शेवट आहे की सुरुवात? गुन्हेगारीचा खेळ अजूनही सुरू आहे. बीडच्या रस्त्यांवर शांतता परत येईल का? हा सवाल मात्र कायम आहे. Bureau report, Maharashtra news 24.